आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण मिळावं, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही भूमिका मांडली. जातीपातीचा नात्यागोत्याचा विचार करू नका असं अजित पवार म्हणाले. मी अजित पवारांच्या मताशी सहमत नाही असं chaganbhujbal म्हणतात. आरक्षण ही गरिबी हटाव मोहीम नाही असं त्यांनी म्हटलंय. सामाजिक स्तर उंच व्हावा यासाठी आरक्षण आहे आणि अजित पवारांच्या भूमिकेला आमचा विरोधच आहे असं भुजबळांनी पुन्हा स्पष्ट केलंय.
मित्रांनो, मी राजकारण करत असताना मी जात पात नातं भूत बघत नाही, माणूस बघतो आणि मदत करतो. इथं काय होतं, काही काही लोक वेगवेगळ्या पद्धतीनं जातीचं खूळ डोक्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न आणि समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, त्यावेळेस त्यांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आपल्याला गेलं तरच बीडकरांनो आपलं भलं होणार आहे. हे आपण कृपा करून लक्षात घ्या. कोणी चुकीचं डोक्यामध्ये काहीतरी खूळ घालण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला सांगा की बाबा आपण हाडामासाची माणसं आहेत, सगळ्याचं रक्त लालच आहे, कशाला तू जातीचं आम्हाला सांगतोय.
लगेच त्याला समर्थन अजितदादा पण देतात. अहो, आर्थिक
ठीक आहे, त्यांना करायचं करू द्या, आमचा त्याला कट्टर विरोध आहे. पुढे
तुमची भूमिका काय राहणार?
आणि ती सांगितली भूमिका नाही तर काय सांगितलं तुम्हाला? आमची भूमिका कट्टर विरोधाची आहे. मला असं वाटतं की त्यांनी हे विधान का करावं? अर्थात त्या विधानाशी मी पूर्णपणे असहमत आहे, माझा विरोध आहे. ते पुन्हा सगळ्यांचाच विरोध होईल. आरक्षण कशासाठी दिलं जातं हा पहिल्यांदा मुद्दा आहे.